मानखुर्द लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथे अखिल भारतीय मातंग सेना योगेश शिंदे यांच्या नेतृत्वात
येणार आहे
आणि व्यासपीठावर मला बोलवायचं नाही, माझं नाव घ्यायचं नाही, असा त्यांचा आग्रह आहे.
आठ टक्के मातंग आरक्षण जय लहुजी दसरा मेळावा भीमाची वाघीण नागपूरची नागिन अंजली भारती यांच्या समाज प्रबोधनात्मक निळ्या व पिवळ्या वादळाचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला.
वही तो बडे इंसान की पहचान होती है. नाही तर लोक नावासाठी मरमरतात. आमचं नाव घ्या, आमचं नाव घ्या, लाखांना पैसा करतात नावासाठी.
या कार्यक्रमास विविध पक्षातील नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एवढी मेहनत करून आमचं नाव घेऊ नका म्हणा, याच्याहून जास्त आम्हाला काय पाहिजे आणखी? आम्हाला आम्हाला नेता कसा पाहिजे, आम्हाला कार्यकर्ता कसा, त्यांच्या हात मर्दाची असती, त्यांना हात वर करून वाढवली रे आमची शान शान एक.
यावेळी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. भर पाऊस असताना देखील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
काय दादा म्हटलं, गावामध्ये गावामध्ये सगळे गावच असतात ना.
हम सब हम सब हम सब.
जेव्हा कुलकर्णी मास्तरांच्या शाळेत तुकाराम भाऊराव साठे गेले तेव्हा एक ठिकाणी संदर्भ डी आर ओवाड यांच्या बोलण्यामध्ये मी वाचला होता. जे वाचलं ते सांगतो मी. ओवाड यांच्या बोलण्यामध्ये मी वाचला होता की कुलकर्णी मास्तर बोलले घुसले ना इमानदारीनं तिथं घुसायला पाहिजे. हम्म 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 तिथं करायला पाहिजे होते यायचं, पण ते चुकलं. आता तुम्हाला माहित आहे हे सगळे राजकारणी फंडे आहेत. तुम्हाला माहित आहे आता काश्मीरमध्ये सत्तावीस हात वर करून आगे बढ़ो योगेश भाऊ, ताळी बजा के आगे बढ़ो योगेश भाऊ हम तुम्हारे साथ है, आगे बढ़ो योगेश भाऊ हम तुम्हारे साथ है. हे तुम
धन्यवाद. त्यानंतर अगदी दोन मिनिटांमध्ये त्यागमाता क्रांतीज्योती मातोश्री कुसुमताई बाबासाहेब गोपले आपल्याला संबोधित करतील.
हा मेळावा आठ टक्के आरक्षणचा घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध ख्यातनाम गायक नागपूरची वाघीण अंजलीताई भारती यांनी ह्या समाजाला, ह्या महिला पुरुषाला प्रबोधनकार एवढं प्रबोधन केलं की ह्यांचे विचार म्हणजे असे उज्ज्वल केले की ते कधीच आता म्हणजे अंधश्रद्धेकडे वळू शकत नाहीत. तर ते त्यांच्या डोक्यामध्ये एवढंच आलं या बसलेल्या महिलाच्या की आपण देखील सुधरावं, आपले लेकरं शाळेमध्ये पाठवावं. आपण बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठेने दीड दिवस शाळा शिकून सत्तावीस भाषेत भाषांतर झालं अण्णाभाऊच्या पुस्तकाचं. वगनाट्य तमाशाला अण्णाभाऊ साठ्याने लोकनाट्य नाव दिलं तमाशा म्हणण्यापेक्षा. खूप काही अण्णाभाऊ साठ्याला उजेडात क्रांती सम्राट गोपले साहेबांनी आणलं. आझाद मैदानावर बसून आम्ही चोवीस दिवसाचं आमरण उपोषण एकोणीसशे त्र्याऐंशीला करून अण्णाभाऊ साठे महामंडळ दिल्लीच्या बोट क्लबवर जाऊन बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अण्णाभाऊ साठे महामंडळ त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधीला जाऊन शिष्टमंडळामध्ये मी देखील होते. इंदिरा गांधीच्या अण्णाभाऊच्या नावानं महामंडळ, अण्णाभाऊच्या नावानं पुरस्कार. ज्या सावित्रीमाई फुलेच्या शाळेमध्ये सात विद्यार्थिनी होत्या त्यापैकी एक मुलगी मातंग समाजाची मुक्ता साळवे होती मुलगी. त्या मुलीनं निबंध लिहिला आम्हा मागासवर्गीयाचा धर्म कोणता. त्या त्या मुलीच्या नावाने मुलुंड सर्वोदय नगर येथे मुक्ता साळवे मागासवर्गीय मुलीचे वसतिगृह. त्यावेळेसचे वीस डिसेंबर दोन हजार सातला सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हांडोरे साहेबाच्या हस्ते ते करून घेतलं गोपले साहेबांनी. अण्णाभाऊच्या नावानं प्रत्येक महापुरुषाच्या नावानं पुरस्कार आहे. अण्णाभाऊ साठेच्या नावानं देखील त्यावेळेसचे मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे साहेब होते, तसेच छ दिलीप कांबळे राज्यमंत्री आणि ना नाशिकचे बबनराव घोलप. आठ अठरा जुलैला गोपले साहेबांनी पुण्यतिथीच्या निमित्ताने बोलले मुख्यमंत्री साहेबाला, मनोहर जोशी साहेबाला. एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला मुख्यमंत्र्याच्या दालनात सहाव्या मजल्यावर मनोहर जोशीनं गोपले साहेबाला एकूण एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला प प्रथम पुरस्कार अण्णाभाऊच्या नावानं गोपले साहेबाला दिला. नंतर रोख दहा हजार दिले, पण आता त्या पुरस्काराचं रो स्वरूप व्यक्तीला एकावन्न हजार, संस्थेला एक लाख झाले. हे महान कार्य गोपले साहेबांनी केले. ह्या लेकराला, ह्या योगेश छगन शिंदेला ही लेकरू साहेबाचं ज्ञान घेऊन एवढं ही घेऊन एवढा ही क्रांतीत उतरलेला आहे. तर ही आपल्या नागपूरची वाघीण अंजली भारती ख्यातनाम गायक महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध, ते हां वाघीणच म्हणणार आम्ही, आम्ही काय अशी स्त्री नाव घेणार नाही. नागपूरच्या वाघिणीनं आम्हाला डरकाळी फोडून दाखवली मुंबईमध्ये. तर मॅडम आम्ही देखील नागपूरला येऊ. बाबासाहेबांना येवल्यामध्ये सभा घेतली की आपल्याला, मला तर आता हिंदू म्हणायचं नाही, मी डायरेक्ट नागपूरला जाऊन आता बौद्ध धर्माची शिक म्हणजे ध धर्मांतर करणार आहे. कुणालाही वाटेल ते या, मी तर स्वतः चालाव म्हणले. तवा साधे अंगठे बहादर लोक बाबासाहेबाच्या साथमध्ये जाऊन दीक्षाभूमीवर तिथं धर्म घेतला. आमचे बाबासाहेब कोरडे हिरीत पडायला सांगू तिथं मरायला आम्ही तयार हो असं सांगितलं. मग ही आता साहेबाचं कार्य ह्या लेकराने हे केलेलं आहे. तर प्रत्येक ह्या व्यासपीठावर असे कोमल पाटोळे, नागपूरची वाघीण, प्रल्हाद शिंदे साहेबाचा चंद्रकांत.
भीमाची वाघीण आणि नागपूरची नागिन. खरोखर आज ह्या दिवशी नागपूर या इथे एवढा मोठा कार्यक्रम असताना देखील तुम्ही नागपुरावरून डायरेक्ट या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये प्रबोधनात्मक मग विजयादशमी असू द्या आणि हे असू द्या, सगळं एवढं चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि ज्याची आज गरज आहे. काय सांगाल ताई आज?
आता तुम्हाला माहित आहे आजचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी बाबासाहेबांना आम्हाला धम्मदीक्षा दिली. आणि आजच्या दिवशी खरंच योगेश भाऊ बोलले की आजच्या दिवशी ताई येईल असं मला वाटलं नाही, कारण आज नागपुरामध्ये एवढा मोठा जल्लोष असते. आम्ही रात्री निघालो, रात्रभर प्रवास करून इथे आलो. अखिल भारतीय मातंग सेना याच्या या निमित्तानं कार्यक्रम आयोजित केला. आणि महत्त्वाची गोष्ट, योगायोग बघा तुम्ही, कोण्याही निमित्तानं का होईना पण दसरा मेळावा म्हणजे हा मी म्हणतो का हा धम्मदीक्षाचा हाच कार्यक्रम आहे. मी म्हणणार नाही का हा फक्त एका मातंगाचा कार्यक्रम आहे. हे कळत न कळत झालेलं म्हणा किंवा त्यांच्या हातून चांगलं कार्य होणं होतं, म्हणून बघा तुम्ही आजचा दिवस म्हणजे धम्मदीक्षाचा दिवस. बाबासाहेबांना आम्हाला धम्मदीक्षा दिली. आणि तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस एकोणीसशे छप्पनमध्ये बाबासाहेबांना बौद्ध लोकांना धम्मदीक्षा दिली त्यावेळेस दहा हजार मातंग समाजाचे लोक तिथं दीक्षा घेण्यासाठी होते, बरोबर. म्हणून माझं म्हणणं आहे, मांग महार वेगळे नाही, आमचा लढा मांगा मायराचा नाही, आम्ही सगळे एक आहो. आम्ही जर एक झालो मांगन महार, आम्ही हाडामासाचे लोक आहो. हाडा मी मी हाडामासाची गायक आहे. मी मी नुसतं एकायची नाही, कारण माझ्यासारखी गायक शोधून भेटणार नाही तुम्हाला, एवढी अंदरले हाडाची गायिका आहो मी. त्याच्यामुळं आज इथे आली आणि खरंच एक माझ्या यातला पहिला कार्यक्रम आहे मातंग समाजाचा. मी बाबासाहेबाच्या कार्यक्रमामध्ये अन्नभाऊ गाते, लहुजी गाते, पण प्रॉपर नुसतं मातंग समाजाचा हा पहिला कार्यक्रम आहे माझा, कारण हिंमतच होत नाही कोणाची अंजली भारतीला ठेवायची. आणि ती हिंमत आमचे योगेश भाऊनी करून दाखवलं. आणि ते पण आजच्या दिवशी मला इथं बोलावणं म्हणजे हे बी टायगर आहे, महा बाबासाहेबाचा खरा भाग आहे, नॉर्मल गोष्ट नाही आहे. आजच्या दिवशी हजारो लोक दीक्षाभूमीला आले की दीदी आम्ही इथं तुम्हाला पाहण्यासाठी आलो आणि तुम्ही मुंबईला गेले. मी फोन उचलणं बंद केलं, पण तरी भाऊनं फोन केला, दीदी कार्यक्रम आहे तुम्हाला यायचं आहे. आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन त्यांच्या प्रेमापोटी मी आजचा एवढा महत्त्वाचा दिवस सोडून इथं आली. आणि इथं आल्यानंतर खरंच मला एवढा आनंद झाला. मला असं वाटून राहिलं दरवर्षी धम्मदीक्षेच्या सोहळ्यासाठी मी नागपूरला असते, पण आज इथं आली मला खूप आनंद झाला की मी आज इथं आली. म्हणून खरंच आमच्या समाजाला, मग तो महार असेल मांग असेल, हे जे आहे आम्ही सर्व एक आहोत. सर्वांनी एक मिळून आम्हाला आमचे योगेश भाऊसारख्या कार्यकर्त्याची गरज आहे. मी हे म्हणणार नाही की आम्हाला नेता पाहिजे, आम्हाला बाबासाहेबाचा अण्णाभाऊ साठेचा कार्यकर्ता पाहिजे आणि तो योगेश भाऊसारखा पाहिजे, आणि तो मला इथं दिसला. म्हणून मी योगेश भाऊला खूप खूप शुभेच्छा देते. आणि आजचा कार्यक्रम योग बघा ना, मी इथे आली तर एवढा पाऊस चालू होता, ते पोरं तिथं ढोल ताशे पावसात भिजून वाजत होते. पावसात भिजून मी वरून बघत होती ऑफिसमधून भाऊच्या, आणि पोरी डान्स करत चालल्या होत्या. खरंच भगवंताला हात जोडले, भगवंता त्या दादानी एवढ्या मेहनतनं कार्यक्रम घेतला, त्याची लाज ठेव, आणि निसर्गानं त्यांची लाज ठेवली. आणि योगी बरोबर मी स्टेजवर आल्याबरोबर पाऊस बंद झाला, बरोबर ना भाऊ? म्हणून खरंच माझ्या हमेशा शुभेच्छा भाऊला असेल आणि शब्द देतो की जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल एक बहीण म्हणून वाघिणीसारखी त्यांच्या पाठीशी उभी राहील, एवढा शब्द देते. त्यांना जेव्हाही माझी गरज पडेल त्यांना या बहिणीला आठवण करावं. आणि माझ्या नजरमध्ये कालही मांग मार वेगळे नव्हते आणि आजही नाही आणि परवाही राहणार नाही. मांग मार हे फक्त जाती लावलेले आहे, आम्ही सगळे एकच आहोत, बरोबर की नाही? या भटा बामण्यान जाती केल्या, आम्ही मांग आहे, तुम्ही महार आहे, आम्ही कोणी नाही, आम्ही सर्व एक आहोत. म्हणून पुन्हा सर्व मातंग समाज जय भीमाले सगळ्यांना विजयादशमीच्या शुभेच्छा देते. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या एकोणसत्तरव्या एकोणसत्तर वर्षे झाले आम्हाला धम्मदीक्षा.
आज प्रथम मी विजयादशमीच्या आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या ह्या दोन्ही संगमाच्या दोन्ही समाजाला नव्हे तर ह्या महाराष्ट्रातल्या सर्व उपेक्षितांना मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आज मातंग समाजाचा जय लहुजी दसरा मेळावा यशस्वी झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मेळावे आहेत. बीडला दोन मेळावे झाले, मुंबईत दोन मेळावे झाले, परंतु आमचा मेळावा गेल्या तीन वर्षापासून इथे
विजयादशमीच्या प्रथमतः सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो मेळावा, दसरा मेळावा जो आयोजित केला, आमचे अखिल भारतीय मातंग सेनेचे अध्यक्ष योगेश शिंदेजी यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा आयोजित केला. ह्या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कुसुमताई बाबासाहेब गोपले होत्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातून हा समाज मेळाव्यासाठी उपस्थित झालेले.
रामनाथ मग वडाचा कशाला त्याला ते समोर माईक आहे येड्यावानी.
अखिल भारतीय मातंग सेनाच्या वतीनं आज जो दसरा मे दसरा मेळावा, जय लहुजी दसरा मेळावा आज आयोजित केला. अखिल भारतीय मातंग सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री योगेश भाऊ छगन शिंदे साहेब यांनी जो पूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज आज एकत्र केला आहे. आज आम्हाला.
दसरा कमिटीच्या उत्सवाच्या मध्ये आमच्या बाबासाहेब गोपले व कुसुमताई गोपले,
तुमचं तुमचं नाव पूर्ण सांगा. म्हणजे योगेश शिंदे.
योगेश भाऊ शिंदे यांना आणि इथल्या सर्वच कार्यकर्त्यांना हा कार्यक्रम चांगला पार पडला पाडला म्हणून आम्ही त्यांना.
चालू चालू बोल ना.
हो शाहीर.
तर योगेश भाऊ शिंदे यांनी खूप खरोखर अप्रतिम अशी कामगिरी बजावली आहे इथे.
मेळावा झाला योगेशजींच्या नेतृत्वात, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
कार्यक्रम खूप आम्हाला आवडला. योगीदादा नेहमी चांगलंच काम करतात आणि याच्या पुढे पण चांगलंच काम करत राहतील आणि आम्ही ते त्यांना आम्ही नेहमी सहकार्य करत राहू.
काय सांगाल, आज मेळावे बरेच झाले, म्हणजे ओबीसीचा असू द्या, सेने दोन सेनेचा असू द्या, पण आज मात्र खरोखरच तुम्ही एक वेगळा पांढ्या इथे टाकल्यासारखं असं वाटतंय की एक निळं वादळ आणि पिवळा वादळ असं जे काही आरक्षणाचा जो इथे मेळावा झाला आणि आज खरोखर पाऊस देखील साक्षी आहे या गोष्टीला.
इथं हलकडं नाही ना. बोट काढा बोट.
योगेशजी काय सांगाल?
निळं आणि पवळ पिवळं वादळ हे एकच आहे. काही लोक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की आमचे बाबासाहेब, आमचे अण्णाभाऊ, आमचे लहुजी, तर तसं काही नाही. बहुजन म्हटलं की बहुजनांचे महापुरुष सर्व जाती धर्माला एकाच ठिकाणी लागू होतात.
मेळाव्यांमध्ये फक्त लोकांची गर्दी केली जाते, पण इथं खरोखर विचारांचा आणि प्रबोधनात्मक असा कार्यक्रम झाला, काय सांगाल?
त्यांचे मेळावे राजकीय मेळावे आहेत, आमचे मेळावे बाबासाहेबांचा आदर्श घेऊन, लहुजी साळवेंचा आदर्श घेऊन, अण्णाभाऊंचा आदर्श घेऊन आणि ज्यांच्यामुळे आम्ही चळवळ शिकलो ते सन्माननीय लोकनेते मान्य क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हा दसरा मेळावा आयोजित केला आहे.
झालं ना.
हो, भीमाची वाघीण आणि टायगर त्यांनी त्यांनी तुम्हाला आज उपाधी दिलेली आहे, तर या माध्यमातून आज तो कार्यक्रम घेण्यामागचा हेतू आणि काय काय कार्यक्रम आयोजन केले त्याबद्दल काय?
नागपूरचं नागपूर.
नागपूरची नागिन, भीमाची वाघीण, बुद्धपुत्री, सिने अभिनेत्री माननीय दिदी अंजली भारती यांचं मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून अनेकदा अभिनंदन करीन. नागपूरचा कार्यक्रम सोडून, नागपूर म्हणजे आजच्या दिवशी खूप जल्लोष असतो मोठ्या प्रमाणात, तो जल्लोष सोडून फक्त मातंग समाजाच्या हितासाठी, मातंग समाजाला संबोधित करण्यासाठी आज त्यांनी एवढा पुढाकार घेऊन आम्हाला मार्गदर्शन केलं.
आज मेळावा जो प्रबोधनाचा मेळावा होता, आज काय कार्यक्रमानिमित्त लोकांना हे केलं त्याबद्दल काय सांगाल?
लोकांना काय आम्ही आजच्या दिवशी फक्त करत नाही, आम्ही twenty four hour seven days आणि.